दुनिया मेरी मुट्ठी में माझ्या ड्रायव्हिंग ची कथा. एवढा कॉम्प्युटर वापरता येतो तुला तर मग गाडी चालवणं काय एवढं अवघड आहे? कमाल आहे तुमची तरी. कॉम्प्युटर आणि गाडी काही तरी काहीतरी तुलना होऊ शकते का? कॉम्प्युटर चालवताना मी काय लोकांना ठोकरा देत सुटत नाही. गाडी चालवणारे सगळे लोक पण काही इतर लोकांना ठोकरा देत सुटत नाहीत. उलट ज्यांना काहीच जमत नाही ते ड्रायव्हर होतात. हं, ह्यात पॉइंट आहे. पण माझ्या मुद्द्यावर हरेन ती मी कसली? पण मला जमतंय ना सगळं. म्हणजे तेवढं गाडी सोडून. हे अर्थातच मनात. काही कामं अडताहेत का तुमची घरातली, बाहेरची? पण तू चालवून तर बघ गाडी. तू फक्त मनावर घेतलं ना तर काहीही जमतं तुला. आणि स्कूटरपेक्षा जास्त सुरक्षित असते गाडी. आणि हातपाय मोडले म्हणजे उगाच आपलं भलतंसलतं काहीतरी व्हायचं. गाडीत हातपाय नाही मोडत, ते टूव्हीलरवर मोडतात. माझे नाही म्हणत मी. मी दुसऱ्यांना ठोकलं तर त्यांचे मोडतील. वादात नेहमी मीच जिंकणार. गाडी म्हणजे आता चारचाकी हो, उगाच गैरसमज नको. एका काळी तर मी लुनाला पण गाडीच म्हणायचे. सायकलीचा जमाना होता तो. चाळीस घरांच्या कॉलनीत एखाददुसरी लुना असायची. त्यामुळे ती असणारा पण गाडीवाला किंवा गाडीवाली खूपच कमी त्या काळात. तर मला सायकल चांगलीच चालवता यायची लहानपणापासून. पुढे लुना, स्कूटर अशी प्रगती झाली. आता तर मुलाचे क्लासेस, घरची बाहेरची सगळी कामं, माझी शाळा सगळं सगळं मी माझी स्कूटर वापरूनच करायचे. पण हे चारचाकीचं लफडं काही मला जमतच नव्हतं. नाही म्हणायला तब्बल पंधरा वर्षांपूर्वी आम्ही नवीन मारुती घेतली तेव्हा ड्रायव्हिंग क्लासला गेले होते मी. पण ड्रायव्हिंग लायसन्स घेतलं तो शेवटचा दिवस माझा गाडी चालवण्याचा. होतं काय की ह्या क्लासमध्ये आपण त्यांच्या गाडीवर ड्रायव्हिंग करतो. त्या गाडीचे ब्रेक्स त्यांच्या हातात, आपलं त्यांच्या पायात असतात. आपल्याला आपलं वाटतं असतं की आपणच गाडी कंट्रोल करतोय. पण मग स्वतःची गाडी चालवताना कळतं. आता गाडी चालू आपण करायची आहे आणि ती थांबवायचीही आपणच आहे. शिवाय आपल्या शेजारी सीटवर आपला आणि रस्त्यावरच्या लोकांचा रक्षणकर्ता तो ड्रायव्हर टीचर नाहीये. अखंड सूचना देणारा डावीकडे डावीकडे, जरा हळू घ्या, हां आता मारा ब्रेक, टाका गिअर मध्ये, अहो समोर एवढे स्पीड ब्रेकर्स दिसतायत ना, घ्या मग हळू.
त्यामुळे मी काय आता गाडी चालवायला तयार नव्हते. शिवाय ती न चालवण्याचे फायदेच मला दिसत होते. जसे की पाहुण्यांना आणा सोडा करायला लागत नाही. ट्रॅफिकमध्ये स्कूटर कशी पटकन कुठूनही काढता येते. ओके, फायदे ह्यापुढे जात नव्हते. पण मग ती तेच फायदे गिरवून गिरवून सांगत होते घरात. पण गाडी चालवण्याचा कोणताही विचार माझ्या डोक्याच्या जवळपास पण फिरकत नव्हता. मैत्रिणींना गाडी चालवताना बघितलं की थोडीशी म्हणजे अगदीच किंचितशी असूया वाटायची हो, उगाच खोटं कशाला बोला. पण ती असूया म्हणजे लहानपणी शाळेत पहिल्या पाचात येणाऱ्या मुलीबद्दल वाटते तेवढीच. म्हणजे असूया बसूया काहीही वाटलं तरी तो प्रांत आपला नाही हे पक्कं ठाऊक असतं आपल्याला. हे असं पहिल्या पाचात, खरं तर दहात, पण मी अगदीच ढब्बू वाटायला नको म्हणून एक आकडी संख्या घेतलीय. येणं दुसऱ्याचं काम, आपला काही संबंधच नाही त्याच्याशी. शिवाय कुठेही एकत्र जायला मैत्रिणी लिफ्ट घ्यायच्याच. त्यामुळे चारचाकीशिवाय कुठे काही अडत नव्हतंच माझं. अशी गाडी शिवाय काही न अडता माझी बरीच वर्षं गेलीत. पुलाखालून बरंच पाणी गेलं आणि पुलावरूनही बरंच डांबर गेलं. माझ्या शाळेत जाण्यायेण्याच्या वाटेवरचे खड्डे बरेच मोठे झाले. त्याच्या वयाबरोबर शाळेत टू व्हीलर ने जाणं आता जोखमीचं वाटू लागलं होतं. एक हेल्मेट डोक्यावर असायचा हो, पण शरीरावर कुठे कुठे कवच घालणार? मग शाळेकरता नाईलाजाने स्कूलबसचा पर्याय स्वीकारावा लागला. त्याकरता रोज सकाळी पंधरा मिनिटे आधी लवकर निघणं आलं. येताना पटकन मारली स्कूटरला किक आणि आले चटकन घरी असं होईनासं झालं. बसकरता रोज थांबायला लागायचं. रोज घरी यायला उशीर व्हायला लागला. मग मला रोजचं दुपारचं जागरण घडायला लागलं. घरी आल्यावर पार्किंगमध्ये गुमान उभी असलेली मारुती माझ्याकडे बघून वेडावून बघतेय कसं वाटायला लागलं होतं. शिवाय शाळेतून निघताना केसावर गॉगल लावलेल्या. हे असे केसावर अगदी फिट बसणारे गॉगल ह्यांना कुठे मिळतात? पोरीसोरी बायकांबद्दलचा हेवा वाढायला लागला होता ते वेगळंच. त्या बोटांच्या अशी गरगर किल्ली फिरवत पार्किंगमध्ये यायच्या. गाडीच्या मागच्या सीटवर झोकात बॅग टाकायच्या आणि सुरकन रिव्हर्स मारून फरकन पुढे निघून जायच्या. मी असायची बसमध्ये. एक चिमणी आली बाई दुसरी चिमणी आली करत बस भरण्याची वाट बघत. एकदा अशीच सकाळी बसने शाळेत पोचले आणि पार्किंगकडे लक्ष गेलं. गेल्याच महिन्यात नव्यानं जॉईन झालेल्या तन्वीरच्या कारने एक हलकसं डौलदार वळण घेतलं आणि कार पार्क केली. आहा, काय मोहक वाटत होती ती गाडी. नव्हे तन्वीर. गाडीतून उतरताना सावळ्या आणि जराशा स्कूल कूल असणाऱ्या हसऱ्या तन्वीरकडे एक वेगळाच स्मार्टनेस आणि कॉन्फिडन्स होता. बॉस, इतकं ग्रेटफुल असावं माणसानं. मागच्या सीटवरून तिने तिचा लॅपटॉप घेतला, गाडी लॉक केली आणि ती माझ्या दिशेने यायला निघाली. Good morning. Good morning. किती छान दिसतेस तू आणि किती सफाईदारपणे गाडी चालवते. छान तर तू पण दिसते दिसतेस आणि गाडी चालवायला लागलीस की तू पण सफाईदारच चालवशील. तुझं तर प्रत्येक कामच छान असतं. येस. हाच तो क्षण मला गाडी चालवता आलीच पाहिजे असं वाटण्याचा. ठरवलं मी. शुभस्य शीघ्रम. आता डोक्यात आलंय ना तर मग आता ताबडतोब सुरुवात करू. माझ्या जागेवर जाऊन मी ताबडतोब माझ्या एका मैत्रिणीला फोन केला. तिने काही दिवसांपूर्वी तिच्या करता तिच्या घरी येऊन तिच्या कारवर तिला ड्रायव्हिंग शिकवणारा ड्रायव्हर शोधला होता. तिच्याशी इतर काही न बोलता मी त्या ड्रायव्हरचा नंबर मागितला. इतर काही न बोलणं एवढ्याकरता की एकतर मला पटापट त्या ड्रायव्हरला शोधायचं होतं, शिवाय तिच्याकडून तिच्या ड्रायव्हिंगबद्दल आता अजिबात काही ऐकायचं नव्हतं. कारण थोड्याच दिवसापूर्वी आपल्याला तिनं पाय का नस नसतात हा प्रश्न विचारून तिने मला पण विचारात पाडलं होतं. तिनं पाय कशाला काय तर क्लच, ॲक्सिलरेटर आणि ब्रेक करता. त्या दिवशीच दुपारपासून अस्मादिकांनी सुरुवात केली. ड्रायव्हरबरोबर माझी मारुती चालवायला. पंधरा वर्षांपूर्वी ड्रायव्हिंग बेसिक ज्ञान मिळालंच होतं, ते आता आठवायला लागलं. आता गाडीचे कंट्रोल माझ्या हातापायात होते, त्यामुळे हा ड्रायव्हर टीचर खूपच काळजीपूर्वक सूचना देत होता. त्याच्याजवळ कंट्रोल नसल्यामुळे ओरडतही भरपूर होता माझ्यावर. शेवटी त्यालाही त्याचा जीव प्यारा होताच. त्याचं माझ्यावर ओरडणं हेच माझ्याकरता मोठं मोटिवेशन ठरत होतं. इतकं की चार दिवसांनंतर मलाच वाटलं, हा नकोच बरोबर एकटंच चालवू या आपण आपली कार. आणि पुढच्या आठवड्यातच पहिला दुसरा गिअर करत मी शाळेत कार न्यायला लागले. इथे माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीचा सल्ला उपयोगी पडला. तिने सांगितलं होतं, कार रस्त्यात मध्येच बंद पडली ना, आणि ती पडणारच आहे चारदा तरी, तर कार बंद पडेल तेव्हा आपण ठार बहिरे आहोत असं समजायचं. कुठल्याच हॉर्नकडे, लोकांच्या आरडाओरडीकडे वगैरे लक्ष अजिबात द्यायचं नाही. आणि रस्त्यात काही प्रॉब्लेम आला तरी घाबरायचं नाही. हा इंडिया आहे, चार लोकं येतात धावत मदतीला. तर अशा रीतीने माझ्या ड्रायव्हिंग पर्वामुळे आयुष्यात एक नवीन सुरुवात झाली. आणि खरं सांगते, पूर्वी वे वेडाउंडा दाखवणारी माझी कार आता माझी जवळची मैत्रीण झाली होती. मला सतत सोबत करणारी, थंडी, ऊन, वारा, पाऊस ह्यापासून वाचवणारी, माझं भलं मोठं सामान सांभाळणारी मैत्रीण.
स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसल्यावर मला जो आनंद मिळाला ना, तो आत्तापर्यंत इतर कशाकशातच मिळाला नव्हता. ड्रायव्हिंग एवढा आत्मविश्वास दुसऱ्या कुठल्याच गोष्टीने दिला नव्हता. आजपर्यंत पाहुण्यांना आणणं सोडणं हे जिकिरीचं नाही तर अभिमानाचं काम झालं होतं. कुठलाही फोन करून मी आता सहज म्हणू शकत होते, कुठे उतरलाय सांगा, मी येते घ्यायला. मी सोडते ना तुम्हाला. त्यात प्रचंड आनंद वाटत होता. आतापर्यंत मैत्रिणींकडून मी फक्त लिफ्ट घेत होते. पण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, दे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे ह्या ओळीनुसार मी आता सगळ्यांना लिफ्ट देऊ शकत होते. गाडीचं स्टिअरिंग व्हील हातात आल्यावर वाटलं, येस, दुनिया मेरी मुट्ठी में. कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.